कथा कादंबऱ्या असो वा वास्तविक आयुष्यामध्ये जगणं असो, जुळ्या भावांविषयी सारखं कुठे ना कुठेतरी ऐकायला मिळतं. पण महाराष्ट्राच्या दुर्गविश्वात सह्याद्रीच्या अंगाखांद्यावरती सुद्धा जुळी भावंडे बागडताना पाहायला मिळतात. मांगीतुंगी, अलंग मलंग, पुरंदर वज्रगड आणि सातारा जिल्ह्यातील चंदनवंदन ही काही प्रसिद्ध जुळी भावंडे सह्याद्रीमध्ये वसलेले आहेत. त्यातील आज आपण चंदनवंदन या गडकोटांची माहिती घेणार आहोत. ताम्रपटावर लिहिलेल्या हस्तलिखितांच्या पुराव्यानुसार चंदन आणि वंदन हे किल्ले शिलाहार वंशाचा राजा भोज द्वितीय याने अकराशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये बांधले आहेत. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे त्र्याहत्तरच्या सुमारास सातारा प्रांत जिंकून घेतला. सातारा प्रांतात त्यावेळी सज्जनगड, कल्याणगड, अजिंक्यतारा या गडांसोबतच चंदनवंदन हे जुळे भाव देखील स्वराज्यात सामील झाले. चंदनवंदन गडाची पूर्वीची नावे शूरगड आणि संग्रामगड अशी होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही नावे बदलून चंदनवंदन अशी केली. अखिल महाराष्ट्र इतिहास परिषद आणि भारत इतिहास संशोधन मंडळ यांनी प्रकाशित केलेल्या माहितीनुसार रायरेश्वर येथे शपथ घेतल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला चंदन हा होता. गडापासून जवळचे शहर हे भुईंज आहे. पुण्यापासून ते साधारण नव्वद किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. चंदन आणि वंदन ह्या दोन्ही गडांचा ट्रेक एकाच ठिकाणावरून चालू होतो. वाटेत आपल्याला हे देवीचे मंदिर लागते आणि याच देवीच्या मंदिरापासून वंदनगडाकडे वेगळा मार्ग आणि चंदनगडाकडे वेगळा मार्ग लागतो. दोन्हीपैकी कोणताही गड सर केला तरी पुन्हा याच ठिकाणी येऊन दुसऱ्या गडाकडे जावे लागते. सुरुवातीला आपण वंदनगडाची माहिती घेणार आहोत. वंदनगडाचा साधारण तीस ते चाळीस मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला मराठा स्थापत्य शैलीतील एक प्रवेशद्वार पाहायला मिळते. या प्रवेशद्वारावरती कीर्तिचक्र आणि गणेशाची प्रतिमा पाहायला मिळते. दोन्ही बाजूला बुरुज आणि मधूनच प्रवेशद्वार अशी ही दरवाजाची रचना पाहायला मिळते. दरवाजा लॉक करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अडसर आणि पहारेकऱ्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या देवड्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. गडाच्या बुरुजावरती नेहमी तोफा आणि पहारेकरी असतात. याच कारणामुळे गडाच्या मुख्य दरवाजाला आपल्याला नेहमी बुरुज पाहायला मिळतात. गडाच्या पहिल्या प्रवेशद्वारातून थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला हे गडाचे दुसरे प्रवेशद्वार पाहायला मिळते. दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या जवळच आपल्याला गडाचे तिसरे भोजकालीन प्रवेशद्वार पाहायला मिळते. याच्यावर एक शिलालेख फारसी भाषेत आणि दुसरा शिलालेख मोडी लिपीत लिहिण्यात आलेला आहे. या शिलालेखामध्ये प्रामुख्याने यादव राजा सिंगनदेवाचा उल्लेख आढळून येतो. तिसऱ्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला खूप मोठ्या पहारेकऱ्यांसाठीच्या देवड्या पाहायला मिळतात. या देवड्यांच्या मधूनच आपल्याला एक छोटासा दरवाजा पाहायला मिळतो. हा दरवाजा आपल्याला तिसऱ्या दरवाजाच्या वरती बुरुजावरती घेऊन जातो. कदाचित याचा उपयोग दुसऱ्या दरवाजातून आलेल्या शत्रूवरती हल्ला करण्यासाठी केला जात असेल.
तिसऱ्या प्रवेशद्वारातून थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला एक चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. गडाचे बांधकाम करण्यासाठीचे लागणारे मिश्रण हे या चुन्याच्या घाण्यामध्ये तयार केले जात असे. गडावरती आपल्याला पुरातन राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. राजवाड्यापासून थोडेसे पुढे आल्यानंतर न गडावरती आपल्याला भगवान महादेवाचे मंदिर पाहायला मिळते. मंदिराच्या उत्तरेस आपल्याला तीन विभागात विभागलेले धान्य कोठार पाहायला मिळते. जमिनीच्या पृष्ठभागाच्या वरती जेवढी त्याची उंची आहे तेवढेच त्याला जमिनीच्या आतमध्ये खोदण्यात आलेले आहे. गडावरती तीन वेगवेगळ्या प्रकारचे प्रवेशद्वार, चुन्याचा गाणा, धान्य कोठार, महादेवाचे मंदिर, राजवाड्याचे अवशेष याच्या व्यतिरिक्त गडावरती आपल्याला काळूबाईचे मंदिर, पडक्या वाड्यांचे अवशेष, तीन अज्ञात वीरांच्या समाधी आणि एक मशीद पाहायला मिळते. गडावरती एक टेकडी असून तिला बालेकिल्ला बोललं जातं. वंदनगडावरती पायऱ्या असलेली पाच तळी होती. यापैकी चार तळी सुस्थितीत असून एक तळ बुजलेला आहे. वंदनगडाची माहिती घेऊन आता आपण निघालोय चंदनगडाकडे. वंदनगडाकडे जाण्यासाठी आपल्याला पाऊल वाटेने जावे लागते, परंतु चंदनगडाकडे जाण्यासाठी आपल्याला पायरी मार्ग देखील उपलब्ध आहे. चंदनगडाचा मार्ग हा अरुंद असून सोपा आहे. जर वेळेचे व्यवस्थित नियोजन केलं तर दोन्ही गड आपण एकाच दिवशी पाहू शकतो. गडावरती आपल्याला पिण्याच्या पाण्याची, खाण्याची कोणत्याही प्रकारची सोय नाही. गडाच्या पायथ्याशी ती सोय आहे, त्याच्यामुळे गडावरती येताना पिण्याचे पाणी सोबत ठेवा. गडावरती जाण्यासाठी तीन वेगवेगळ्या प्रकारच्या वाटा आहेत. त्यातील बनवडी मार्गे जाणारी वाट ही सर्वात सोपी आहे. चंदनगड सर करत असताना वाटेत आपल्याला हा बुरुज पाहायला मिळतो. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत सन सोळाशे पंच्याऐंशी मध्ये अनामुल्ला खानाने चंदनवंदन गडावरती असणाऱ्या मराठ्यांच्या तुकडीवरती हल्ला केला. या हल्ल्यात मुघलांनी गडावरती ताबा घेतला. इतिहासात केलेल्या उल्लेखानुसार गडावरती तेव्हा पंचवीस घोडी, वीस बंदुका, दोन निशाणे आणि एक नगारा होता. साधारण एक तासाचा ट्रेक केल्यानंतर आपण गडाच्या सुरुवातीला असणाऱ्या महादेवाच्या मंदिराजवळ पोहोचतो. या मंदिरात आपल्याला दोन लिंग शिल्प पाहायला मिळतात. गडाचे मुख्य प्रवेशद्वार हे भग्नावस्थेत आहे.
होता आधी. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्यो किल्ला जिंकला. त्यांना एवढं काम होतं.
त्यांना दुसरे किल्ले जिंकायचे होते म्हणून हे तसंच तसंच राहिलं.
मुख्य प्रवेशद्वारापासून थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला एक मशीद पाहायला मिळते. या मशिदीच्या मागच्या बाजूला एक पाण्याचे टाके आहे. गडावरती एकूण आपल्याला दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात. या पाण्याच्या टाक्यापासून थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला हे जुने वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. चंदन आणि वंदन हे दोन्ही गड गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडतात. त्यांची उंची तीन हजार आठशे फूट इतकी आहे आणि चढाईची श्रेणी सोपी आहे. चंदन आणि वंदन या गडांची माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.